Golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय Sandwich. त्याच्यासाठी शिमला मिरची आहे. शिमला मिरचीचेच स्पेशली Sandwich आज आपण बनवतोय. त्याच्यासोबत त्याच्यामध्ये बाकीचे कांदा आणि थोडेसे टोमॅटो देखील घालू. थोडक्यात आज आपण व्हेजिटेबल Sandwich बनवतोय. तुमच्याकडे ज्या काही अवेलेबल असतील भाज्या त्या तुम्ही Sandwichमध्ये घालू शकता. तर माझ्याकडे भरपूर ढोबळी मिरची, कॅप्सिकम, आपली कॅप्सिकम, ढोबळी मिरची, शिमला मिरची, बरेच नावं आहेत या शिमला मिरचीला. आता या Sandwich मेकरमध्ये आपण ते बनवणार आहोत. तर Sandwich मेकर हे मी चांगलं धुवून ठेवते. शिमला मिरची देखील चांगल्या धुवून घेतल्या. हे कांदे आहेत 3, ते देखील आपण कापून घेणार आहोत. आमच्या मॅडमला खूप आवडतं Sandwich. तर आता काय काय मामाने काढून ठेवलं आहे किचनवर, हे काय आहे ते काय आहे, तू काय काय घालणार आहे Sandwichमध्ये, बरीच क्युरियासिटी असते आणि ती मुलांना असायलाही हवी. ज्यावेळेस मुलांना आवड असते ना आणि ज्यावेळेस ते स्वतःहून काही प्रश्न विचारतात त्यावेळेस त्यांना उत्तरं दिली की त्यांचं समाधान होतं आणि तेच आपल्याला नंतर हेल्प करतात. तर आता शिमला मिरची मी कापतीये, त्याच्यातल्या बिया मी अशा पद्धतीने काढून घेते, तर तिला मजा येते. ती बघते की शिमला मिरचीमधून बिया कशा मम्मी एकदम पटकन काढून घेते. शिमला मिरचीतून बिया काढताना त्या बाजूला उडाल्या. या शिमला मिरची अशा लंबाकृती आहेत, मोठ्या गोल असतात. शिमला मिरचीचे बरेच प्रकार आहेत, छोट्या असतात, मोठ्या असतात. यात तुम्हाला लंबकळ्या आकारात दिसत असतील. तर ती दाखवते तुम्हाला <laughs> शिमला मिरचीमध्ये बिया नाही आहेत, त्या अशा काढून घेतलेल्या आहेत. तर आता या शिमला मिरचीतल्या बिया काढून घेतल्यात आणि आता मी कांदा देखील सोलून ठेवते, म्हणजे एकसाथ सगळंच कापून घेता येईल. तर पर्णवी देखील बोलते की थांब मी तुला कांदा सोलून देते, म्हणून साल काढते ती, प्रयत्न करते साल काढायचा. सुरी मी देत असते तिच्या हातामध्ये कधी, ज्या सुरीला बिलकुल धारच नाही अशी सुरी. बराच ट्राय करून तिला तो कांदा आणि टोमॅटो तिला आवडतं कापायला. तर आता ती साल काढते इथे. नंतर पण कडू आली कांद्याने, त्याच्यामुळे मग बाहेर गेली पण परत आली पुन्हा, कारण तिला कुकिंग करायला खूप आवडतं. पुन्हा येईल 5 मिनिटांनी. तर चला, हे पहा कशी कडू आली डोळ्यांना. परत येईल फेरी मारून लगेचच बाहेरून हवेत जाऊन. तर कांदे आजकाल टरफलाच्या तिथे काळे काळे झालेले असतात, तर धुवून घ्यायचे थोडेसे. तर चला, कांदे आणि टोमॅटो, शिमला मिरची हे सगळं आपण कापून घेणार आहोत. एकसारख्याच आकारात सगळे कापून घ्यायचं शक्यतो, म्हणजे ते चांगले शेकले जातात. तर ही जी शिमला मिरची आहे ती आपण थोडीशी स्क्वेअरमध्येच कापून घेतली आहे, थोडीशी मोठी, खूप बारीकही नाही आणि खूप छोटीही नाही, अशा पद्धतीने. शिमला मिरची बऱ्याच जणांना आवडत नाही, छोट्यांनाच काय बरेच जण मोठाले देखील शिमला मिरची खात नाहीत. आणि आज आपण बनवतोय शिमला मिरचीचं Sandwich, तर ते देखील खूप टेस्टी होतो, नक्कीच सगळेजण आवडीने खातील. तर ते कसं बनवणार आहोत, तर शिमला मिरची जी आपण कापून घेतलेली आहे ना, तर तिच्यासाठी मी एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं, थोडंसं बटर घातलं. बटरच डायरेक्ट घातलं तर ते जळून जातं, म्हणून थोडंसं तेल घातलं आणि मग बटर घातलं. तूप देखील घालायचं असेल तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण मोठ्या गॅसवरती चांगली परतून घेणार आहोत आणि म्हणूनच मग Sandwich होतं टेस्टी. तर आता याच्यामध्ये मी थोडीशी मिरपूड घालते. ही मिरपूड देखील मी घरीच बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मिरपूडने शिमला मिरचीला छान अशी टेस्ट येणार आहे. आणि याच्यामध्ये आता आपण इथे चिली फ्लेक्स घालूयात. हे चिली फ्लेक्स देखील मी घरीच बनवलेले आहेत, ते आता हातावरच घेतलेले आहेत घाईने, कारण बॉटल छोटी आहे आणि त्याच्यामध्ये छोटा चमचा मला पटकन भेटला नाही म्हणून मी ते हातावरच घेतले. पण मी हात लगेच धुवून टाकले, नाही तर काय होईल की असं केलं तर पटकन डोळ्याकडे हात गेला तर डोळ्यांची आग होईल. तर आता ते मिक्स करून घेतलं आणि आपण एक चीज क्यूब घेतला आहे. आता मला सांगा, चीज, चिली फ्लेक्स, मिरपूड अशी टेस्ट असल्यानंतर शिमला मिरचीचे Sandwich कोण खाणार नाही असं होईल का? अर्थातच होणार नाही. छोटे तर आवडीने खातीलच आणि मोठेही खातील, ज्यांना आवडत नाही Sandwich ते देखील खातील. तर ते जरासं परतून घेतलं आहे, म्हणजे थोडंसं 25% जरी थोडंसं शिजवून घेतलं शिमला मिरची, म्हणजे तिच्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. कारण ज्यावेळेस आपण Sandwich शेकून घेतो ना, त्यावेळेस ही शिमला मिरची थोडीशी कच्चीच राहते, म्हणून ती छोटी मुलं खात नाहीत. पण अशा पद्धतीने चीजीस शिमला मिरची तुम्ही कराल तर ते खूपच आवडीने खातील आणि नेहमीच बोलतील शिमला मिरचीचं Sandwich बनवून दे. आता कांदा आणि टोमॅटो देखील मी कापून घेतलेत. आता मिश्रण आपण तयार करूयात, जे फिलिंग आहे ते. त्याच्यामध्ये आता आपण मेयोनीज घातलं आहे आणि टोमॅटो केचप, याच्यामध्ये देखील थोडीशी चिली फ्लेक्स, थोडीशी मिरपूड आपण घालून घेऊयात. आपल्याकडे जे काही अवेलेबल असेल ते आपण याच्यामध्ये घालू शकतो. ही हिरवी चटणी आपण sandwichसाठी करून ठेवली. थोडंसं टोमॅटो केचप आपण स्लाइसला लावायला देखील घेतलेला आहे. इथे तुम्हाला हवं तर जास्त मेयोनीज घालू शकता. मी थोडंसं कमी घातलेलं आहे, कारण चटणी, टोमॅटो सॉस, केचप हे लावलं आणि शिमला मिरची, त्याच्यासोबत चीज आहे, तर आपलं जे सारण आहे ते चांगलं आपण मिक्स करून घेतलं आहे. इथे 2 स्लाइस घेतल्यात आणि आता एका स्लाइसला आपण बटर लावून घेऊयात. अजून बटर चांगलं मेल्ट झालं नाही, मी थोडंसं वरती काढून ठेवलं आहे. थोडंसं मेल्ट झालं म्हणजे ते व्यवस्थित लावता येतं. तर आता या sandwich मेकरमध्ये जी बटर लावलेली बाजू आहे ती मी खाली ठेवते आहे अशा पद्धतीने. आणि आता जे सुरीला बटर आहे ते देखील मी दुसऱ्या स्लाइसला लावून ठेवलं आहे, जी की आपण वरून ठेवूयात. आता याच्यामध्ये आपण पहिल्यांदा ही ग्रीन चटणी लावून घेऊयात. Sandwich कसंही बनवा, सर्वांनाच आवडतं. आता इथे आपण ग्रीन चटणी लावून घेतली आणि हे कांदा टोमॅटोचं जे फिलिंग बनवलं आहे ते लावलं. थोडंसं कमीच फिलिंग घातलं तर मस्त वाटतं. खूप जास्तही शिमला मिरची आणि कांदा टोमॅटो घालायचं नाही, प्रमाणातच घालायचं, कारण आपण इथे चीज स्लाइस ठेवली आहे त्याच्यावरती. 3 प्रकारचे sandwich आता आपण इथे बनवणार आहोत. तर जे शिमला मिरची, कांदा टोमॅटो हे सगळं फिलिंग बनवलेलं होतं ते आपण भरून घेतलं, त्याच्यावरती चीज स्लाइस ठेवली एक आणि दुसऱ्या स्लाइसला टोमॅटो सॉस लावलं, वरून आपण ऑलरेडीच बटर लावलेलं आहे. तर हे sandwich मेकरमध्ये ठेवून दिलं, त्याला आपण अशा पद्धतीने बंद करू शकतो. हे नॉनस्टिक आहे. तर आता मी ते बाजूलाच ठेवते, लगेचच तुम्हाला शेकून दाखवत नाही, कारण अजून 2 प्रकारचे sandwich आपण लगेचच बनवून घेऊयात. आणि मग एकदा गॅस चालू केला की मग sandwich छान असे पटापट शेकून घेता येतील. तर दुसऱ्या एका स्लाइसला बटर मी लावून घेतलं आहे. आता इथे देखील आपण हेच फिलिंग वापरणार आहोत, पण थोडंसं एक युनिक पद्धतीने चीजच घालणार आहोत त्याच्यामध्ये देखील, पण कसं ते बघूयात. तर आता इथे कांदा टोमॅटोचं जे फिलिंग आहे, सारण आहे ते घालून घेतलं आणि ही आहे चीजी ढोबळी मिरची, शिमला मिरची, ती देखील एक चमचाभर घातली. ज्यावेळेस मुलं sandwich खाणार असतात ना त्यावेळेस फिलिंग आहे ते थोडंसं कमीच भरायचं, मोठ्याला हवं तर तेवढं तुम्ही दाबून भरू शकता. आता या फिलिंगवरती आपण जो चीज क्यूब आहे ना तो मी पहिल्यांदा अर्धाच शिमला मिरचीला वापरला होता, अर्धा उरलेला इथे किसून घेतला आहे. आणि आता या स्लाइसला आपण वरून चटणी लावूयात. चटणी, टोमॅटो केचप, सॉस तुम्हाला हवं तसं तुम्ही स्लाइसला लावू शकता, फक्त वरच्या बाजूने बटर. आणि मुलांना खायला द्यायचं असेल तर बटरऐवजी तुम्ही तूप लावलं तरी बेस्ट आहे.
छान खरपूस शेकलं जातं. आता हे झालं आपलं दुसरं Sandwich. याच्यामध्ये आपण चीज क्यूब किसून घातला आहे, हेच फिलिंग आहे. आणि पहिल्यामध्ये आपण चीज स्लाईस घातली आहे, फिलिंग सारखंच आहे. शिमला मिरची, कांदा, टोमॅटोचं फिलिंग आणि हिरवी चटणी, टोमॅटो केचप, मेयोनीज वगैरे. आता हे आहे तिसरं आपलं Sandwich. तर त्याच्यासाठी एक स्लाईसला बटर लावलं. बटर चांगलं मेल्ट झालं आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित लावता येते. आता मी इथे देखील चीज आपली शिमला मिरची बनवलेली ती घालून घेतली एक चमचाभर, आणि वरून 1-2 चमचे आपण हे कांदा टोमॅटोचं जे फिलिंग आहे सारण ते घालून घेऊयात. आता इथे आपण हे मोझरेला चीज ठेवतो. चीजचे वेगळे वेगळे प्रकार आहे आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण Sandwich बनवू शकतो. मुलांनाही थोडंसं युनिक आणि डिफरंट थोडंसं केलेलं छान वाटतं. कधीतरी ठीक आहे, नेहमीच नाही. तसे आपण नेहमी देऊ शकत नाही मुलांना, पण मोस्टली आता एक्झामचा टाईम आहे. एक्झामच्या वेळेस अभ्यास करण्याचा कंटाळा येतो आणि असं काहीतरी छान खायला भेटतं आहे आपल्या आवडीचं म्हटलं मुलंही खुश आणि अभ्यासही होतो भरपूर. तर मोझरेला चीज आपण या तिसऱ्या Sandwichमध्ये घातलं आहे, याला देखील बटर लावून ठेवलं आहे. आता आपले हे 3 Sandwich झाले, 3 प्रकारचे, स्पेशली मुलांच्या आवडीचे. परीक्षेच्या वेळेस तुम्ही नक्की यांना एखाद्या वेळेस दिलं तर काहीही हरकत नाही, मुलं खुश होतात आणि खुशीने अभ्यासही छान होतो. तर जे पहिलं Sandwich होतं Sandwich मेकरमध्ये घातलेलं आपण, ज्याच्यामध्ये आपण स्लाईस ठेवली आहे, तर ते शेकून घेऊयात. मोठ्या ते मंद आचेवरती मस्त शेकून घ्यायचं आहे. आता मध्ये मी एकदा खोलून त्याला बटर लावून घेतलं दोन्ही साईडला, कारण पहिल्यांदा बटर मेल्ट झालं नव्हतं आणि व्यवस्थित लागलं नव्हतं, म्हणून तुम्हाला जर जास्त क्रिस्पी हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मध्ये एकदा पुन्हा बटर किंवा तूप लावू शकता. तर मोठ्या ते मंद आचेवरती छान असं त्याला शेकून घ्यायचं दोन्ही साईडने, आणि ज्या कडेच्या बाजू आहेत चारी त्या देखील मस्त उलट्या पुलट्या करून शेकून घ्यायच्या, म्हणजे मस्त असं क्रिस्पी Sandwich होतो. जेव्हा पहिल्यांदा Sandwich मेकर व्यवस्थित त्याचा टेम्परेचर मेंटेन होईपर्यंत थोडंसं खोलून पाहायचं, नाही तर एखादी साईड जास्त करपू शकते. तर तुम्ही बघू शकताय, बघूनच अंदाज येईल की किती क्रिस्पी झालेलं आहे हे, बघूनच एकदम मुलं खुश. तर आता याला मी काढून घेते, तर तुम्हाला दाखवायचं आहे त्याच्यामुळे मी गॅस थोडा वेळ बंद केला. आणि आता हे खूप गरम आहे, Sandwich मेकर देखील खूप गरम आहे, पटकन घाईने बोट लागलं तर चटका बसू शकतो. आता हे जे Sandwich आहे चीज स्लाइस आपण त्याच्यात घातली, तर त्याला मी आता काढून ठेवते आणि ते थोडंसं थंड होईल 2-3 सेकंद, तोपर्यंत दुसरं Sandwich आपण Sandwich मेकरमध्ये ठेवून घेऊयात. तर ज्या साईडने मी बटर लावलं होतं ना, ती साईड मी खालच्या बाजूला केली Sandwich मेकरला आणि वरच्या साईडने बटर लावून घेते.
आणि हे देखील आपण Sandwich मेकरमध्येच बनवूयात. आता मी लगेच शेकवणार नाही याला, तर पहिल्यांदा हे पहिलं जे Sandwich आहे बनवलेलं आपण चीज स्लाइस घातलेलं, तर त्याला कट करूयात आणि लगेच गरमागरम खायला द्यायचं मुलांना, म्हणजे गरमागरम मस्त टेस्टी छान येते. तर आता बघूयात, हे पहा मस्त आहे ना, यमी एकदम, बघूनच मुलं खुश होतील. नाश्त्यासाठी द्या त्यांना, पेपरवरनं एक्झामवरनं आल्यानंतर द्या. खूप नाही, कारण उन्हाळा चालू आहे, परीक्षेच्या काळामध्ये एखाद्या वेळेस तरी थोडंफार वेगळं काहीतरी, तर अशा पद्धतीने Sandwich तुम्ही त्यांना देऊ शकता. आणि त्याच्यातल्या त्याच्यात शिमला मिरची पोटामध्ये त्यांच्या जाणार, गाजर, कॅबेज, तुम्ही बाकीच्या भाज्या देखील घालू शकता. माझ्याकडे भरपूर शिमला मिरची होती म्हणून मी शिमला मिरचीचं Sandwich बनवलेलं आहे. तर मस्त असं चीजी Sandwich तयार झालेलं आहे. हे Sandwich मुलं असंच खाऊ शकतात, कारण ते मस्त टेस्टी तसंही झालेलं आहे. या ग्रीन चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता, टोमॅटो केचप, मेयोनीजसोबत खाऊ शकतात. आता दुसरं जे Sandwich होतं त्याला देखील पटापट शेकून घेऊयात. शेकवताना अशा पद्धतीने मंद, मध्यम, मोठा गॅस करत आणि चारही बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचं, म्हणजे चारही बाजूने छान असं ते क्रिस्पी होतं. आणि गरमागरमच खायला द्यायचं. एखादं झालं की लगेचच मुलांना खायला द्यायचं. तर तुम्ही बघाल दुसरं देखील मस्त Sandwich झाले. पण आता हे जे दुसरं Sandwich आहे आपण हे सांगू नाही शकत, कारण दोन्ही मिक्स झालेत. याच्यामध्ये एकामध्ये मोझरेला घातलेला आहे चीज आणि एकामध्ये आपण चीज क्यूब किसून घातलेला आहे. सारण तर फिलिंग जे आहे ते एकच आहे. चीजी आपण शिमला मिरची मस्त थोडीशी फ्राय करून घेतली आहे, त्याच्यामुळे मोठ्या ते मंद आचेवरती तुम्ही मस्त असं झटपट Sandwich बनवून घेऊ शकता. क्रिस्पी हवं असेल तर गॅस एकदम बारीक ठेवायचा थोड्या वेळासाठी. आणि आतलं जे फिलिंग आहे कांदा टोमॅटो ते तर कच्चेच छान लागतात, आणि जी शिमला मिरची आहे ती अजिबात कच्ची नाही राहणार आणि मुलं काढून टाकणार देखील नाही. एखादा तुकडा बाहेर पडलेला आहे पहा, अशा पद्धतीने पडलेला देखील खाऊन घेतील, कारण तो मस्त असा चीजी चविष्ट झालेला आहे. तर हे दुसरं Sandwich आपलं तयार झालं आहे, त्याला देखील मी काढून घेते. आणि आता तिसरं Sandwich मी Sandwich मेकरमध्ये ठेवून देते. तोपर्यंत 2-3 सेकंद हे थोडंसं थंड होईल, कारण एकदम गरमागरम कापायला होत नाही. तर 2-3 सेकंदामध्ये देखील बऱ्याचसा टेम्परेचरमध्ये फरक पडतो. तर जे तिसरं Sandwich आहे ते देखील जी बटरची बाजू आहे स्लाइस ती खालच्या बाजूने Sandwich मेकरला ठेवली आणि वरच्या साईडने लावलेलं नव्हतं म्हणून ते लावून घेतलं आहे. आणि आता हे दुसरे जे Sandwich आहे ते पहिल्यांदा मी कापून दाखवते आणि मग जाऊयात ह्या तिसऱ्या Sandwichकडे, ज्याला मी शेकून घेते फटाफट मस्त.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हवं तशा पद्धतीने तुम्ही sandwichला कापू शकता, ट्रायंगलमध्ये किंवा 2 तुकडे असे करू शकता किंवा मग चारही करू शकता. हे होतं मोझरेला sandwich. मस्त असं ते चीजी दिसत होतं. एवढे मी घातलं नाही मोझरेला, थोडंच घातलं होतं, पण ते देखील मस्त असं बाहेर आलं होतं चीज. तर आता हे जे तिसरं sandwich आहे त्याला देखील मी पटापट मोठ्या गॅसवरती सगळ्या चारही बाजूने मस्त असं शेकून घेते. आणि जे sandwich झालेले आहेत ते देखील लगेच सर्व करायला घेऊयात. मस्त असं हे sandwich तिसरं आपलं तयार झालेलं आहे, त्याला देखील आता झटपट कापूयात. एकदम क्रिस्पी असं झालेलं आहे, कुरुम कुरुम वरून आणि मस्त आतमध्ये छान हे फिलिंग देखील चीज मेल्ट झालं आहे. हे sandwich जे आपण चीज क्यूब किसून घेतला ना ते आहे, ते देखील दिसायला युनिक दिसतंय, छान असं मस्त आहे ना. कांदा शिमला मिरचीचं sandwich. आता इथे sandwich मेकरमध्ये बनवायच्या ऐवजी तुम्ही तव्यावरती एकाच वेळेस 4, 2 किंवा 3 sandwich झटपट करू शकता. थोडंसं असं प्रेस करायचं किंवा काहीतरी जड थोडंसं sandwichवरती ठेवलं की मस्त क्रिस्पी होतं. Thank you.